नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. Marathwada Neta यूट्यूबवर गुरुबाबा महाराज औसेकर चक्री भजन एकोणतीस लाख तीस हजार लोकांनी बघितला. त्याचबरोबर भरत जेठवानी अर्थात सानवी जेठवानी यांचं यूट्यूब तीन लाख त्रेचाळीस हजार लोकांनी बघितला. लोकसभेचा अंदाज दोन लाख दोन हजार पाचशे अकरा लोकांनी पाहिला. आणि काकडे महाराज हाडाचे तज्ञ डॉक्टर ज्यांचं यूट्यूब एक लाख पासष्ट हजार वीस लोकांनी पाहिलं आणि सातत्यानं लोक चौकशी करत आहेत. मनोज जरांगे पाटलांचा यूट्यूब एक लाख चौदा हजार तीनशे बावीस लोकांनी बघितला. अर्चनाताई चाकूरकर यांचा पराभवानंतरचा जो व्हिडिओ झाला तो नव्याण्णव हजार एकशे नऊ लोकांनी पाहिला. तर लातूरात पावसाचा कहर हा त्र्याऐंशी हजार नऊशे अडतीस लोकांनी यूट्यूबवर पाहिला. आणि सर्वात आनंदाचं म्हणजे परवा राणा जगजितसिंह पाटील यांचा मुलगा ज्यांचा विवाह हा अत्यंत खाजगी आणि गोपनीय पद्धतीने होता, तर त्या ठिकाणी मुख्यमंत्री येणार जाणार हे आम्ही सांगत होतो. त्या फेसबुकचा एक लाख लोकांनी पाहिला. पार्थ अजितदादा पवार यांचा फोटो हा दोन लाख बासष्ट हजार नऊशे सात लोकांनी फेसबुकवर पाहिला. सुनेत्राताई खासदार यांचा फेसबुकचा फोटो दोन लाख तेहतीस हजार तीनशे तीस लोकांनी पाहिला. मल्हारदादा यांचा फोटो एक लाख दोन हजार दोनशे दहा लोकांनी पाहिला. आणि उमेश पाटील सोलापूरचे अध्यक्ष जे लातूरला राष्ट्रवादीचे प्रभारी होते त्यांचा फेसबुक हे ऐंशी हजार लोकांनी पाहिला. आम्ही विनंती करतो तुम्ही सबस्क्राईब करा हो, फॉरवर्ड करा, शेअर करा, लाईक करा, कारण मार्केटिंगच्या जमान्यात खोटं बोल पण रेटून बोल आम्हाला जमत नाही आणि आम्ही प्रयत्न केला तरी ते होऊ शकत नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये सध्या एकीकडे लग्नघाई जोरात चालू आहे, दुसरीकडे लग्नाबरोबरच नगरपालिका नगरपंचायतचा हे निवडणुकीचा प्रचार धामधूम सुरू आहे. लोक म्हणतात वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी किती फिरता हो, मी म्हणतो मोदी किती तास फिरतात हो, मी म्हणतो अजित दादा किती तास फिरतात हो, आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री किती तास फिरतात हो. त्यांच्या समोर माझं फिरणं हे फार कमी आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मी आज बोलणार आहे अंबाजोगाई आणि निलंगाच्या संदर्भात. अंबाजोगाई आणि मध्ये दोन सेटची लढाई आहे. एक राजकिशोर मोदी, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्या, सुशिक्षित बेकारांचा, महिलांचा हा एक मित्र म्हणून जगणारा राजकिशोर मोदी विरुद्ध विरुद्ध नंदू शेठ मुंदडा. मित्र हो, नंदू शेठ मुंदडा म्हणतात मी निवडणुकीत पहिल्यांदा आहे. आम्हाला सांगायचंय नंदू शेठ, जेव्हा जेव्हा विमलताई निवडणुकीला उभा राहिल्या, प्रमुख कोण होतं, कारभारी कोण होतं, वित्त विभाग कुणाकडे होता, आणि अशा एका परिस्थितीमध्ये मी नाही म्हणायचं हे लोकांना कळतं होय, हे पब्लिक है, ये सब जानती है. या वेळा तुम्ही खरं म्हणजे एक युवा नेतृत्व म्हणून अक्षयला संधी द्यायला पाहिजे होती, पण नाही, तुम्हाला सत्तेचा मोह हा फार अनावर झाला होता आणि तुम्ही आने दो, इसको आने दो, उसको आने दो, इसको आने दो, उसको आने दो. अरे काय चाललंय काकाजी, आम्हाला तुमच्याविषयी रिस्पेक्ट आहे, आदर आहे, पण आम्हाला नगराध्यक्ष पदासाठी घराघरात आणि लोकांच्या मनात गेलेला माणूस म्हणजे राजकिशोरजी मोदी. त्यांचं मित्रमंडळ, त्यांची कामाची पद्धत आणि डॉक्टर नरेंद्र काळे हे त्यांच्या बाजूने आहेत. राष्ट्रवादी दोन्ही एकत्र झालेले आहेत. अजितदादा पवार त्यांच्या प्रचाराला येणार आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मी म्हणतो की लोकाला ह्यांची सहानुभूती आहे. धडपडते हो, जातीचे शंभर दोनशे मतं नसता मोदी शाळा काढतो, बँक काढतो, पेट्रोल पंप आहे, त्याचबरोबर बँक आहे आणि त्याचबरोबर पतपेढी आहे, काय नाही जिनिंग आहे. मध्ये पेपर होता, सहकारी साखर कारखान्याचे संचालक होते, जिनिंग काढली होती, अंध अपंगाची शाळा काढली होती. म्हणून लोक म्हणतात पापा अर्थात राज मोदी हमारी जान है, गोरगरीबों की शान है और अंबाजोगाई का सन्मान है. आणि अशा एका परिस्थितीमध्ये दुसऱ्या बाजूला सत्तेसाठी खालीवरी करणारे, उलट सुलट करणारे आणि येन केन प्रकारेन राखीव जागेवर सुद्धा मुंदडाजी ये क्या चलता है, कैसा चलता है, हम नहीं बोलना चाहते. लोग हमारे पास बोलते हैं कि काका जी थके हुए हैं, लेकिन नौजवान से भी आधा तलब से काम करते हैं, लोगों के शादी में जाते हैं, बागवानी हिंदी में बोलते हैं, लेकिन राजकिशोर मोदीनं हजारो लोकांना नोकऱ्या दिल्या. राजकिशोर मोदीनं अनेकाला उद्योग धंद्याला केलेला आहे, अनेकांना शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ये अंदर की बात है, काका जी के साथ के भी लोग पापा सेठ के साथ है. आणि अशा एका परिस्थितीत आज तरी अंबाजोगाई नगरपालिका पंचावन्न पंचेचाळीस, सकाळी वेगळं, दुपारी वेगळं, संध्याकाळी वेगळं, पण पापा पापा म्हणजे बच्चा राजा. आम्हाला आठवत आहे बाबरावजी आडसकरच्या प्रचाराला साखर कारखान्याची गाडी कोणती असायची? राजकिशोर मोदी यांची राज लिहिलेली गाडी असायची. काय विनम्रता आहे, काय माणुसकी आहे, प्रत्येकाला भेटणारा, ज्याने दोन वेळा आमदारकीचं तिकीट फक्त राखीव मतदारसंघामुळं, त्यांनी जरी काही उलट सुलट केलं असतं, काय कुणाला जरी उभा केला असतं, घरचे बाहेरचे इकडचे तिकडचे काही करून त्यांनाही आमदारकी मिळाली असती, किंवा त्यांनी एखाद्या लेकुळ्याला आमदार केला असतं, पण नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अंबाजोगाई सुरक्षित पाहिजे, अंबाजोगाई स्वच्छ पाहिजे, अंबाजोगाईमध्ये लोकशाही पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला, फुले आंबेडकर शाहू राजांच्या कल्पनेतला अंबाजोगाई योगेश्वरीची पावनभूमी. आणि म्हणून आज आज सात दिवसावर मतदान आहे. आज सात टक्के, चाळीस टक्के, पंचावन्न टक्के, पंचेचाळीस टक्के म्हणजे पापा मोदी, अर्थात जहां राज वहां राजकिशोर मोदी असं एक चित्र आहे. विलासरावजींच्या जवळचे काही लोक म्हणतात विलासरावचा फोटो आहे, भाऊराव आडसकरचा फोटो आहे. अहो साहेब, विनम्रता पाहिजे, प्रेम पाहिजे, जिव्हाळा पाहिजे. कोणी बैमानी जरी केले तर त्याला गळ्याला मिठी मारण्याची जे गुण लागतोय तो राजकिशोर. एका मंदिराचं काम होतं, ते डिप्टेनियर जिवंत नाहीत, त्या ठिकाणी दरवाजे होऊ दिले नाहीत. हो साहेब, दरवाजे मला बोलावं लागलं.
साहेब असं करू नका, दरवाजे बसवा, अनेक किस्से आहेत, पण नको. तुर्तास अंबाजोगाईचा अंदाज आज घोडदौड विजयाच्या दिशेनं चालू आहे. राजकिशोर मोदी यांची काकाजी गर्दी कर रहे हैं, लेकिन वो सूझ है, वो ताकत नहीं है, वो प्यार नहीं है, वहां मोहब्बत नहीं है. अरे गोरगरीबों की जान, अंबाजोगाई की शान और सबका सम्मान राजकिशोर मोदी, अशा प्रकारची चर्चा आहे. दुसरा आपण जर पाहिलं तर निलंगा विधानसभा, निलंगा नगरपालिका. मित्र हो, निलंग्यातले लोक बोलतात स्वाभिमानी अध्यक्ष हवा का सयाजीराव हवा? निश्चित संभाजीराव एक टी आर पी कसा वाढवावा, कसं भाषण करावं, कसं आक्रमकता असावी, निलंग्याला मत का लातूरला मत, काय संबंध आहे भैया? कशाचं निलंगा, कशाचं? अहो, विकासावर बोला. मला कालच्या मुलाखतीमध्ये यांनी सांगितलं हमीद भाईनं की दहा मुताऱ्या होत्या त्या पाडल्या गेल्या. आम्ही आरोप नाही करत, आम्हाला सांगायचं आहे की हमीद हा सर्वसामान्याचा आहे आणि त्याही पुढे जाऊन बऱ्याच वेळा जिंकणारा हा खरा लोकप्रतिनिधी असतो का? आपल्याकडं सोशल इंजिनिअरिंग, जेवढी मोठी माणसं तेवढा जातीवाद जास्त असतो. आणि अशा एका परिस्थितीमध्ये कधी अमित देशमुखच्या अंगावर जायचं, कधी तिकडं बाबासाहेब पाटलाच्या अंगावर जायचं. पण लोकसभेत काय घडलं, कशामुळं गणित बिघडलं, गावागावातले लोक बोलतात. आणि बिचारा शंगारेचा काय गुन्हा होता? लोक सांगतात शंगारे कुणामुळे गेले, कशामुळे गेले. साहेब रडू येत आहे ओक्साबोक्षी एखाद्या गरीब माणसाचा. अहो मंत्रीपद गेलं हो लातूरचा भैया, तुमचं नाही गेलं. आणि बोलायचं मी पटका बांधणार नाही. अरे काय चाललंय? पटका बांधला नाही बांधला, आणा रेल्वे, सरकार केंद्रात तुमचं आहे, राज्यात तुमचं आहे, उत्तर द्या. तुम्ही मंत्रिमंडळात का नाहीत? तुम्ही उत्तर द्या. तुम्हाला मी मुख्यमंत्री म्हणायची वेळ सेकंड टर्मच्या आमदाराला. अरे तुम्ही साखर कारखाना चांगल्या प्रकारे शिवाजीराव पाटील, अहो तुम्ही वेळ आल्यावर आजोबाला पराभूत करू शकता, करून दाखवलं. तुम्ही जिल्हा परिषद, लोकांना आवाज पाहिजे असतो आणि तो आवाज म्हणून लोक तुमच्याकडे पाहत होते. पण आता मात्र आम्हाला कोण सयाजीराव माणसं नकोत, आम्हाला स्वाभिमानी, निर्भीड. आणि सांगितलं हमीद भाईने, हमीद भाई बरोबर विजय कुमारजी, कोणते पाटील बँकेचे चेअरमन होते, नगराध्यक्ष होते आणि ज्या पद्धतीनं निलंग्यामध्ये शिवाजीराव पाटील निलंगेकर मुख्यमंत्र्यांनी अनेकाला मोठं केलं, माधव माळीला मोठं केलं, आमचा दया गेला त्यांच्या मिसेसला नगराध्यक्ष केलं, एवढंच नाही टी टी मानेला दूध संघावर घेतलं, असे अनेक मोठी माणसं केली. भैया तुम्ही खुर्चीवर बसवलं, पण त्या खुर्चीवरच्या बसलेल्या माणसाला सह्या करायचा तरी अधिकार होता का हो? मग तो निलंगा नगरपालिका असेल, लातूर जिल्हा परिषद असेल, आम्हाला बोलायची इच्छा नाही. आम्ही टी आर पी साठी तुम्हाला शिव्या घालून तुमच्यावर टीका टिप्पणी करून आम्हाला मोठं नाही व्हायचं. तुम्ही लातूरकरांना मुताऱ्याची सोय केली, पण निलंग्यात मात्र एस टी स्टँड शिवाय इकडं तिकडं मुतारीची सोय नाही. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केला, ही तुमची जमेची बाजू आहे. पण का सोडला अजित मानेनं पक्ष? मी म्हणलं का सोडलं, का गेलात? नाही म्हणजे मला धक्के मारून बाहेर काढलं. भैया मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. मास्टर माइंड असलेले अरविंद पाटील निलंगेकर, तुम्ही तुम्ही स्वतः मान्य करता की माझ्यापेक्षा लोकात अरविंदचं मत चांगलं आहे. फील्डमध्ये जाणारा, लोकांचे फोन उचलणारे, भेटणारे, संकटात सापडल्याला मदत करणारे, पण खुर्चीवर बसल्यानंतर खूप माणूस चांगला आहे, पण त्या माणसाला अधिकारच नाही. सही कुठं करायची, किती शिड्या. मेरा आमचा एक मित्र, त्यानं म्हणला काय सांगावं ओरोडे वकील साहेब, अहो म्हणले मी ह्याला भेटलो, त्याला भेटलो, त्याला भेटलो, त्याला भेटलो, तरी माझं बिल निघणार, काय करावं, कुणाला भेटावं लागेल. आम्हाला कुणावर नाव ठेवायचं नाही. आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या शर्यतीमध्ये नाव येत होतं. भैया चिंतन करा, का तुम्हाला मंत्रीपद मिळालं नाही आणि तुम्ही आज मिनी मुख्यमंत्री, कुणाला मिनी मुख्यमंत्री म्हणताय, कुणाचं प्रशासन चांगलं आहे म्हणता. आम्ही योग्य वेळी तेही मुद्दे मांडत. फक्त होल थिंग is that सबसे बडा रुपया. हो आम्हाला ठाऊक आहे बरेच जण शिव्या देणार आहे, द्या मित्र हो शिव्या द्या, पण आपल्या आई बापाला लेकराला स्मरून शिव्या द्या. म्हणून आम्हाला वाटतंय ह्याचा इलाज नाही. मतामध्ये विरोधकाच्या मताची बेरीज जास्त असली आणि भाजपच्या मताची बेरीज कमी असली, पण फर्स्ट सेकंड मध्ये भाजपचा येऊ शकेल, पण राजकारणामध्ये शकुनी नीती असते. सूर्य मावळला ते दाखवलं गेलं. मृत्यू कधी? सूर्य उगवायच्या वेळेस नाही, सूर्य मावळच्या वेळेस नाही, घरात नाही, बाहेर नाही. असे हे राजकारणाचे महाभारतापासून डाव चालत आलेले आहेत. कृष्णा धाव रे लवकरही संकट पडले भारी, हरी तो आमचा कैवारी. लातूर मार्केट कमिटी कुणामुळे गेली? संकुचित विचाराला प्रोत्साहन कोण दिलं? म्हणून निलंग्याचं चित्र आणखीन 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 सुधरायचंय. आजच्या घडीला भाजप आघाडीवर आहे, यंत्रणा आहे आणि इव्हेंट मॅनेजमेंट कुणी बी काही बी करू शकतं. हो, इव्हेंट मॅनेजमेंटपेक्षा लोकांच्या मनावर राज्य पाहिजे, मनात सन्मान असला पाहिजे, असं एक निलंग्याचं चित्र आहे. तुम्ही रेल्वे आणतो म्हणलात, काय झालं? उपोषण करतो म्हणलात, आम्ही मान्य करतो. तुमच्याकडे कर्तृत्व, कठोर परिश्रम, गटारी, नाल्या, पुनर्भरण, वृक्षारोपण, आरोग्य, अहो आम्हीच म्हणलो तर आजही म्हणतो तुमच्याकडे धाडस आहे, कर्तृत्व आहे. अठरा अठरा वीस वीस तास तुम्ही काम करू शकता, पण स्वाभिमान महत्वाचा आहे. लोकशाहीमध्ये ब्रिटिश गेले, निजाम आले, या ठिकाणी लोकांना स्वाभिमान हवा. अमित देशमुख की संभाजी भैया ह्यांची ही निवडणूक नाही हो. नो भैया की निवडणूक. लोग कहते हैं अरे जो दिया लिया वो भैया, अकेला खाता किसको नहीं देता वो काय का भैया. दोन्ही भैया एका मारायचे नाहीत. तू कर मारल्यावनी, मी करतो रडल्यावनी. निलंग्यात जायचं ह्याने काहीतरी बोलायचं, इकडे यायचं ह्याने काहीतरी बोलायचं. एकंदरीत आज Ground Report हा असा आहे. बघूया काय काय होतंय. मित्र हो, फेसबुक शेअर करा, यूट्यूब सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
अखंड चाळीस वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक Marathwada Neta जे लातूरात तेच नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिवसह महाराष्ट्रात आणि देशात सर्वांचा चाहता Marathwada Neta. यूट्यूब, फेसबुक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.